आम आदमी पक्षाकडून पाच राज्यामध्ये लोकसभा लढण्याची तयारी करण्यात येते. आपची काँग्रेसकडे पाच जागांची मागणी करण्यात आली आहे. तर आप काल आप आणि काँग्रेसच्या नेत्यांची या संदर्भात बैठक सुद्धा पार पडलेली आहे. पंजाब, गोवा, दिल्ली, गुजरात आणि हरियाणा हरियाणावरती आपचं लक्ष असल्याचं सांगितलं जात आहे. तर आम आदमी पक्षाकडून पाच राज्यामध्ये लोकसभा लढवण्याची तयारी केली जाते. पंजाब, गोवा, दिल्ली, गुजरात आणि हरियाणावर भाजपाचं लक्ष दिसतं. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, आम आदमी पक्षाकडून पाच राज्यात लोकसभा लढवण्याची तयारी केली जाते.
आम आदमी पक्षाने साधारण एकोणसाठ जागा आहेत या पाच राज्यामध्ये. ती पाच राज्य महत्वाची आहेत. एक आहे पंजाब, दुसरं आहे जर आपण पाहिलं तर हरियाणा आहे, दिल्ली आहे, गोवा आहे. या या पाच राज्यांमध्ये काँग्रेससह ज्या वाटाघाटी सुरू आहे त्या वाटाघाटीमध्ये आम आदमी पक्षानं जागा मागितलेल्या आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हरियाणामध्ये सध्या आम आदमी पक्षाचं कुठलंही बस्थान झालेलं नाहीये. दुसरीकडे एकीकडे वाटाघाटी सुरू असताना गुजरातमध्ये एका लोकसभाच्या जागेवरती एका नेत्याचं नाव घोषित केलेलं आहे. तर ह्या सगळ्या इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की सगळं आलबेल आहे, मात्र सध्या तरी आलबेल नसल्याचं पाहायला मिळत आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर पंजाबमधील जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, दिल्लीमध्ये जे स्थानिक कार्यकर्ते आहेत, ते दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे टाकले असल्यामुळं आघाडीमध्ये सहभागी होऊ नये असं स्थानिक पक्षांचं कार्य जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचं म्हणणं आहे की होऊ नये. मात्र सध्या जी माहिती मिळत आहे पंजाबमध्ये सहा जागा काँग्रेसला दिल्या जाऊ शकतात आणि दिल्लीमध्ये तीन जागा. मात्र ज्या पद्धतीने गुजरात, गोवा आणि हरियाणाचे नाव समोर येत आहे त्यानुसार आता काँग्रेसचे ज्येष्ठ नेते काय भूमिका घेतील?
नक्की शिवाजी, त्यामुळे आगामी काळामध्ये काय घडतं हे पाहणं यामध्ये महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.